बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आपला उमेदवार विजयी होईल यासाठी निवडणूक लढत नाही, वंचितचा उमेदवार कसा विजयी होईल यासाठी निवडणूक लढते, असं वक्तव्य बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांनी केलंय. ते जिल्हा परिषद अंदुरा सर्कल बूथ प्रमुखच्या बैठकीत बोलत होते. बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी हा पक्ष आपला उमेदवार विजयी होण्यासाठी निवडणूक कधीच लढणार नसून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कसा विजयी होईल आणि मतांचं विभाजन कसं होईल, गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र चालू आहे. तसेच वंचितावर मुस्लिम उमेदवार कसा येईल आणि हिंदूंच्या मतांचे विभाजन कसे होईल हे षडयंत्र चालू असून भाजप हा पक्ष स्वतःला मतदान कधीच मागणार नाही, असं वक्तव्य बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी अंदुरा जिल्हा परिषद सर्कल बूथ प्रमुखच्या शिवसेना कार्यकर्त्या बैठकीत बोलत होते. यावेळी आढावा बैठकीला माजी आमदार हरिदास भदे, शिवसेना सहाय्यक संपर्क प्रमुख सेवकराम ताथोड, उपजिल्हा प्रमुख योगेश्वर वानखेडे, संजय शेळके, जिल्हा संघटक उमेश जाधव, जनसेवक बबलू देशमुख, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसने यांच्यासह अंदुरा जिल्हा परिषद सर्कलमधील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये निवडणूक विजयासाठी लढतच नाही, विजयासाठी ही निवडणूक लढतच नाही. वंचितचा उमेदवार कसा विजय होईल आणि मताचं विभाजन कसं होईल हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र गेल्या 2-3 महिन्यापासून चालू आहे. मग वंचितवर मुस्लिम कसा येईल आणि हिंदू मताचं विभाजन कसं होईल हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र चालू आहे, हेच चालू आहे. भारतीय जनता पार्टी बंधूंनो स्वतःला मतदान मागणार नाही.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.